लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी नियुक्त निवडणूक निरीक्षक संजीव बॅनर्जी यांनी गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी निलंगा विधानसभा मतदारसंघास भेट देऊन तहसील कार्यालय निलंगा येथे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी नियुक्त करण्यात आलेल्या विविध पथकांची बैठक घेऊन सूचना व मार्गदर्शन केले. या बैठकीत निवडणूक निरीक्षक संजीव बॅनर्जी यांनी लेखा पथकास दैनंदिन हिशोब अद्ययावत ठेवण्याच्या सूचना दिल्या. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्राप्त होणाऱ्या विविध सूचनेनुसार सर्व पथक प्रमुख यांनी समन्वय ठेवून सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कामकाज करण्याच्या सूचना दिल्या. निरीक्षक संजीव बॅनर्जी यांनी तहसील कार्यालय व उपविभागीय अधिकारी कार्यालयात स्थापन करण्यात आलेल्या विविध पथकांची पाहणी करून मार्गदर्शन केले. बैठकीच्या प्रारंभी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शरद झाडके यांनी दोनशे अडोतीस निलंगा विधानसभा मतदारसंघातील स्थापन करण्यात आलेल्या विविध पथकांची, मतदान केंद्राची तसेच इतर माहिती पीपीटीद्वारे निवडणूक निरीक्षकांना दिली. यानंतर निवडणूक निरीक्षकांनी उदगीर मोड व औराद शहाजानी येथील व्हीएसटी पथकास भेट देऊन तपासणी व मार्गदर्शन केले. यावेळी नायब तहसीलदार प्रवीण आळंदकर यांनी निवडणूक निरीक्षक यांचे स्वागत केले. नायब तहसीलदार कुलदीप देशमुख यांनी आभार मानले. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शरद झाडके, अतिरिक्त मुख्याधिकारी तडवी, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, तहसीलदार गजानन शिंदे, तहसीलदार पेदेवाड, गटविकास अधिकारी सोपान अकिले, गटविकास अधिकारी संतोष माने, नायब तहसीलदार सुधीर बिराजदार व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.